घाटणे तालुका माढा गावातील हरिभाऊ ज्ञानू लोंढे, वयवर्ष पस्तीस, यांनी गुरुवार दिनांक सहा रोजी गळफास लावून आत्महत्या केली. पतीच्या मृत्यूनंतर निराश झालेल्या त्यांच्या पत्नी जनाबाई लोंढे, वयवर्ष बत्तीस, यांनी चार वर्षाच्या मुलीसह सार्वजनिक विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ही घटना रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी उघडकीस आली. एकाच कुटुंबातील तिघांनी आपलं जीवन संपवल्यानं गावात शोककळा पसरली आहे. हरिभाऊ लोंढे यांनी गुरुवारी घरातील लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली होती. त्यांच्या मृतदेहावर कुर्डुवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारासाठी उशीर झाल्यानं घरात नातेवाईक मुक्कामी होते. यानंतर पतीच्या मृत्यूनंतर समोर दुःखाचा डोंगर उभा राहिला होता. पोटच्या सहा मुलीचे पुढे कसे होणार या विचारानं हताश झालेल्या पत्नीनं त्याच रात्री टोकाचं पाऊल उचललं. रात्री एकच्या सुमारास कोणालाही न सांगता चार वर्षीय मुलगी साजरी हिला सोबत घेऊन घरातून निघून गेली. पतीच्या मृत्यूनंतर प्रचंड मानसिक तणावाखाली असलेल्या जनाबाई यांनी रात्री एक वाजता चार वर्षाच्या मुलीसह घर सोडले. नातेवाईक आणि गावकऱ्यांनी शोध घेतला, परंतु ते बेपत्ता असल्यानं कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. रविवारी गावातील मुलांना जानुबाई मंदिराजवळील सार्वजनिक विहिरीत मायलेकीचे मृतदेह तरंगताना दिसले. ग्रामस्थांनी पोलिसांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढले आणि अंत्यसंस्कार केले. या प्रकरणी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.